मित्रांनो, ही घटना आहे कोल्हापूरच्या नरसिंहवाडीची. या गावात एक प्रेम प्रकरण चांगलंच गाजलं होतं. हे प्रेम प्रकरण लपून छपून नव्हतं, तर उघड उघड होतं. या प्रेम प्रकरणाची गावभर चर्चा होती, कुजबूज होती आणि शेवटी हे प्रकरण एवढं पेटलं की रक्ताने माखूनच संपलं. मित्रांनो, ही घटना ऐकून तुमचे मन सुद्धा सुन्न होईल, कारण की एका प्रतिष्ठित आणि सुखी संसारात अनैतिक संबंधाची ठिणगी पडली आणि घडलं एक भयंकर हत्याकांड. नेमकं काय झालं असेल त्या सुखी संसारात? कुणाचे अनैतिक संबंध जुळले होते आणि कुणाची हत्या झाली, कुणी ती हत्या केली? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी चला तर मग या घटनेला विस्तृतमध्ये जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या crime story guruji या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, ही घटना आहे कोल्हापूरच्या नरसिंहवाडीची. या गावातील नामवंत व्यापारी सुरेश पाटील, वय वर्षे 45, याच्या श्रीमंतीची चर्चा संपूर्ण पंचक्रोशीत होती. त्याच्या मालकीचा अनेक दुकानांमुळे तो गावात प्रभावी व्यक्ती मानला जायचा. गावात त्याला चांगला मान सन्मान होता. त्याचं कुटुंब हे एक सुखी कुटुंब होतं. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. पण त्याच्याही आयुष्यात एक गुपित होतं. सुरेशचे एका विधवा स्त्रीशी म्हणजे सोनाली कदम, वय वर्षे 32, हिच्याशी गेल्या 2 वर्षापासून अनैतिक संबंध चालू होते. त्या दोघांच्या संबंधाची चर्चा पूर्ण गावभर होती. सुरेश सोनालीवर भरपूर पैसा उधळायचा. सुरेश सोनालीवर भरपूर पैसा उधळायचा. तिला दागिने, महागडे कपडे आणि जमिनीत हिस्सा द्यायची तयारीही त्याने दाखवली होती. एवढेच नाही तर सोनालीशी लग्न करून तिला बायको बनवून घरी आणण्याची पण त्याची तयारी होती. पण सुरेश आणि सोनाली या दोन प्रेमवीरांचा आड येत होती ती म्हणजे सुरेशची पत्नी माधुरी, वय वर्षे 40. माधुरीला या दोघांच्याही संबंधाबद्दल माहिती होते. तिने सुरेशला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण सुरेश काही सोनालीचा नाद सोडायला तयार नव्हता. घरातले वाद बाहेर जायला नको म्हणून माधुरी शांत राहायची, कारण की तिला घरच्या प्रतिष्ठेची चिंता होती. सुरेश आणि सोनाली यांचे संबंध तोडण्यासाठी माधुरीनं यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न केला. तिनं सोनालीला थेट समजावलं की तू माझ्या नवऱ्यापासून लांब राहा. पण सोनाली सुरेशला सोडायला अजिबात तयार नव्हती. उलट सोनालीनं गावभर जाहीर केलं होतं की सुरेश लवकरच मला घरात आणणार आहे, आता ही संपत्ती माझीच होणार आहे. दिवसागणिक सुरेश आणि सोनालीचे प्रेमसंबंध बहरत होते आणि दुसरीकडे मात्र त्याच्या घराची अब्रू वेशीला टांगत होती. गावातील लोक आता सुरेशच्या घरातील सदस्यांकडे वेगळ्या नजरेनं पाहू लागले, त्यांना हिनवू लागले.
हे सर्व माधुरीला सहन झालं नाही. तिनं घरातील नातेवाईक आणि सुरेशच्या मित्रांना एकत्र केलं आणि त्या दोघांचा अनैतिक नात्याविरुद्ध सर्वांना सांगून सुरेशला सोनालीपासून दूर राहण्याचे सांगितले. सुरेशच्या मित्रांनी पण सुरेशला समजावलं, पण सुरेश त्यांना होकारार्थी उत्तर देऊन पुन्हा 2-4 दिवसातच सोनालीशी प्रेमाचे चाळे सुरू करायचा. कित्येकदा समजावूनही सुरेश समजायला तयार नव्हता. आपला पती आपलं ऐकत नाही, त्याच्या या अनैतिक संबंधामुळे आपली बदनामी होत आहे. म्हणूनच माधुरीनं यासाठी एक भयानक डाव आखला. सुरेशला याची कल्पनाही नव्हती. 20 फेब्रुवारी 2023च्या रात्री सुरेश आणि सोनाली हे बाहेर कुठेतरी भेटणार आहे याची कल्पना माधुरीला आली, कारण की सुरेशचे फोनवर बोलणे माधुरीने लपून ऐकले होते. म्हणूनच माधुरीने गावातील काही गुन्हेगारी वृत्तीचा लोकांना हाताशी घेतलं. सोनाली आणि सुरेशच्या भेटीची माहिती मिळताच त्या गुंडांनी सोनालीचं अपहरण केलं. सोनालीला गावाबाहेर एका निर्जन ठिकाणी नेलं गेलं. तिथे माधुरीने सोनालीला धमकी दिली, जर तू सुरेशपासून दूर गेली नाहीस तर तुला जीव गमवावा लागेल. पण एवढं सगळं होऊनही सोनाली ऐकायला तयार नव्हती. सुरेशचा नाद सोडायला तयार नव्हती. मी सुरेशचा साथ सोडणार नाही, लवकरच सुरेश आणि मी लग्न करणार आहोत आणि मग सुरेशची सगळी संपत्ती ही माझीच होईल, असं सोनाली धैर्याने माधुरीला म्हणते. ही वक्तव्य माधुरीसाठी सहन करण्यापलीकडे गेली होती. माधुरीचा संताप अनावर झाला आणि संतापाचा भरात तिनं सोनालीवर धारदार शस्त्राने हल्ला केला. एका क्षणात सोनाली रक्ताच्या थारोळ्यात पडली. गुंडांच्या मदतीने माधुरीने सोनालीचा मृतदेह एका निर्जन स्थळी फेकून दिला. सकाळी सोनालीचा मृतदेह गावाजवळच्या नदी किनारी आढळला. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. गावातील काही लोकांनी रात्रीच्या हालचाली पाहिल्या होत्या. गावकऱ्यांनी सुरेश आणि सोनालीचे प्रेमसंबंध पोलिसांसमोर बोलून दाखवले आणि इथेच पोलिसांचा संशय हा माधुरीवर वाढला गेला. पोलिसांनी माधुरीला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी बोलावलं. चौकशीत माधुरीचा बोलण्यात तफावत आढळली आणि अखेर तिनं गुन्ह्याची कबुली दिली. माधुरी आणि तिला मदत करणाऱ्या गुंडांना पोलिसांनी अटक केली. कोर्टाने माधुरीला आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली. संपत्ती आणि अनैतिक संबंध यांचा खेळ अखेरीस एका निर्दोष जीवाचा मृत्यूपर्यंत जाऊन पोहोचला. नवऱ्याचे प्रेमसंबंध मान्य नसलेल्या त्या माधुरीला आता जीवनभर तुरुंगात मरणयातना सोसाव्या लागत आहे. सुरेश आणि माधुरीचा दोन लहान गोंडस मुलांना आपल्या आईपासून वेगळं राहावं लागत आहे.
आणि सचिनला पण आता आपण केलेल्या कृत्याने समाजात मान खाली झुकवून राहावे लागत आहे. म्हणूनच मित्रांनो, क्षणिक सुखाचा हव्यासासाठी असं कोणतंही पाऊल तुम्ही उचलू नका, नाहीतर त्याचा शेवट हा असा भयंकर असतो, तिथे कुणीच खुश राहत नाही. मित्रांनो, या स्टोरीबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच थरारक आणि सत्य घटनांवर आधारित क्राईम स्टोरीज बघण्यासाठी आमच्या क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.